पालवी फुटेल त्याच्या पुढून एक इंच आपल्याला फांदी कट करायची आणि कट करण्याचं वैशिष्ट्य एक आहे, ती पण माहिती खूप महत्त्वाची आहे. आता हे जे हे झाड पूर्ण इथं पॅक झालेलं आहे, आपल्याला वरून सूर्यप्रकाश भेटायला पाहिजे, तसेच प्रकारे आपण कटिंग करायला पाहिजे. हे बघा इथं खूप काय असं फांद्या आलेल्या आहेत. आपण याच्यामधून काही फांद्या ज्या आपल्याला गरजेच्या नाही आहेत त्या फांद्या काढायच्या आहेत आणि बाकीच्या फांद्या ठेवायच्या आहेत. असं आपल्याला झाड मोकळं करायचं आहे. आणि परत हे आपल्याकडनं जेवढं वरती शक्य होतं आहे तेवढं आपला परिवार का फांद्या कट करण्याचं काम करतायत. आणि इकडे या कॅमेराला भाऊ बघा, आपलं गोड परिवार अशा प्रकारे फांद्या कट करतायत. हे बघा, हे झाड असं मोकळं केले केलेलं तरी अशा प्रकारे कॅमेराला भाऊ दाखवू शकतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्या परिवाराने जे आपले मित्र परिवार आहे त्यांनी असं झाड आपलं मोकळं केलेलं आहे. ज्या ज्या फांद्या जो वरून सूर्यप्रकाश पडायला पाहिजे तो व्यवस्थित पडेल आता. आणि वरच्या फांद्या आपल्या कट करणारे तिकडे शिडीवर कट करतायत. तरी हे जे झाड आहे आपलं, हे पहिलं झाड आहे, एक शॅम्पल आहे. अशा प्रकारे हा पूर्ण गुप्पा आहे. याला याला प्रॉब्लेम एकच येणार आहे, आपण जर याची कटिंग नाही घेतली तर याला सूर्यप्रकाश पण भेटणार नाही, हवा पण भेटणार नाही. त्याच्यामुळे याच्या याला आपलं पूर्ण जे जे फांद्या आहेत बाकीच्या फांद्या काढायच्या, ठराविक फांद्या आपल्याला ठेवायच्या आहेत. तरी आपलं सगळं गोड परिवाराला आणखी जी वरची कटिंग चालू आहे आणि हे जे फांद्या कट केलेल्या आहेत आपल्या, तर आपला भाऊ जो आपला दादा आहे तो फांद्या गोळा करतोय. कॅमेराला भाऊ इकडे दाखवू शकतात तुम्ही, कारण हे जे मागच्या वर्षी जे आपलं परिवार आहे माझ्याशी जुळलेले आहेत, इंस्टा आपला यूट्यूब इंस्टाग्रामला मी तिथं व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतोच आणि मागं टाकलेले आहेत. तरी भाऊ इकडे दाखवा, अशा प्रकारे आपण ज्या फांद्या आहेत त्या मध्ये घेतोय आणि सगळे आपले कटिंग झाल्यानंतर परत आपल्याला इथं रोटा मारायचा, म्हणजे जेणेकरून जे आपलं जे पाला पाचोडा आहे तो इथंच आपल्याला कुजवायचा आहे. रोटा मारल्यानंतर पूर्ण त्याचं खतात रूपांतर आपल्याला करायचं आहे. तरी तरी आपला भाऊ इकडे तुम्हाला दाखवलं, कॅमेरा भाऊ इकडे या. हे बघा, आपला गोड परिवार अशा प्रकारे आपल्या फांद्या वरून कट करतायत. याच्यामध्ये कट करायचं एकच आहे, जे आपल्या खूप काही फांद्या आहेत त्याच्यामधून वरती जे फांदी गेलेली आहे त्या फांद्यामध्ये जी मेन फांदी आहे ती खाली वरून डोळा सोडून खाली एक इंच सोडून कट करायची. आजूबाजूच्या दोन किंवा तीन फांद्या आपल्याला ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपलं जे झाड आहे यांनी हाईट न घेता आपल्याला असं गोल घेराव करायला पाहिजे. आणि आज जर म्हटलं पावसाळ्याचा टाइम आहे, आपल्याला परत थोडी कटिंग झाल्यानंतर परत याच्यावर स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तो पण तुम्हाला व्हिडिओ पुढं येईलच. तरी सगळे आपला गोड परिवाराला आपला खानदेशचा शेतकरी Dinesh Bhau हेच सांगू इच्छितो. तरी जे काय सगळं आपलं जे सात आठ माणसं किंवा आपला परिवार काम करतंय, त्याच्यानंतर परत मी स्वतः जे काही कुठेतरी फांद्या राहिल्या असतील किंवा काही प्रॉब्लेम बाकी राहिला असेल झाडाचा, तो आपला कांद्याचा शेतकरी दिनेश भाऊ सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. तरी आपल्या कॅमेराला भाऊ आहे ते आपल्याला दाखवतील. दादा हे बघा, ही जी लाईन आहे ही लाईन आपण चेक नाही केलेली आहे आणि जी मी लाईन चेक केलेली आहे ही आता नंतर मी आता चेक करणारच आहे पुढं. तरी आता मी जी लाईन चेक केलेली आहे आणि जी क्लिअर केलेली आहे म्हणजे जी प्रॉपरली आता आपली तयार झालेली आहे स्प्रे मारण्यासाठी, ती अशा प्रकारे आपण तयार केलेली आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण जो पेस आहे आपला पूर्ण पेस आता मोकळा झालेला आहे. म्हणजे ही आपला आता फायनल झालेली आहे. जिथं जिथं वाटलेलं आहे आपल्याला तिथं आपण फांद्या काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढं आपला परिवार फांद्या काढताच आहे. पाहू शकता तुम्ही ज्या फांद्या मध्ये येणाऱ्या होत्या आपण त्या फांद्या करवतच्या सहाय्याने काढून टाकलेल्या आहेत. आणि ज्या काही खाली आहे बघा पाहू शकतात, कॅमेराला भाऊ दाखव, अशा प्रकारे आपण जे मध्ये.